नमस्कार सर, मी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण मधून एक प्रशिक्षणार्थ्यामार्फत बोलतोय. छत्रपती संभाजीनगर आणि बाकीचे जिल्हे आहेत, तर त्या जिल्ह्यामधील प्रशिक्षणार्थ्यांचं जे मानधन आहे सर, ते मानधन जमा झालेलं नाही सर भरपूर दिवसापासून.
सर, आवाज ब्रेक होतोय आपला.
सर, आवाज येतोय आता?
हा, बोला ना. फोन स्पीकरवर आहे का आपलं?
मग काय म्हटले सर?
फोन स्पीकरवर ठेवलाय का आपण?
हो सर.
तर स्पीकरवरून काढा ना, आवाज क्लिअर येतो.
बरं, आता येतोय सर?
हा सर, आता येतोय, बोला.
सर, म्हटलं मी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाच्या जेवढे काही प्रशिक्षणार्थी आहेत त्यांच्या वतीने बोलतोय. तर भरपूर साऱ्या जिल्ह्यामधील प्रशिक्षणार्थ्यांचं जानेवारी फेब्रुवारी पासून जे मानधन आहे ते जमा झालेलं नाही सर. मग ते का बरं जमा झालेलं नाही सर?
कधी बदल पर्यंत सर?
सर, जानेवारी फेब्रुवारी पासून प्रशिक्षणार्थ्यांचं तर एप्रिल पर्यंत मानधन जमाच झालेलं नाही.
जानेवारी ते एप्रिल पर्यंत सर?
हो सर.
कशाचं माध्यम बोलतोय आपण?
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणामध्ये जे लाडका भाऊ योजना आहे त्याच्यामधून प्रशिक्षणार्थी जुडलेले होते बघा, प्रत्येक ग्रामपंचायत मध्ये आणि प्रत्येक शाळेमध्ये.
हॅलो, हा बोला सर.
नमस्कार सर.
हा, नमस्कार, बोला.
म्हटलं मी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाच्या वतीने बोलतोय छत्रपती संभाजीनगरवरून.
हा.
सर, ते मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाचे जेवढे काय प्रशिक्षणार्थी आहे ना, त्यांचं फेब्रुवारी पासून मानधन जमा झालेलं नाही सर.
सर, तुम्ही जिल्हा कार्यालयाला भेटले का आमच्या? काय ते म्हणजे त्रुटी काय आहे?
सर, त्यांनी सांगितलेलं होतं की आधार व्हेरिफिकेशन करा म्हणे, आधार व्हेरिफिकेशन केल्यानंतर सगळ्यांचं मानधन जमा होईल. तर आधार व्हेरिफिकेशन प्रोसेस सगळ्यांनी जमा केलेली आहे, आधार व्हेरिफिकेशन ऑनलाईन सगळ्यांनी केलं. आता तिथं भरपूर सारे
बरोबर
तिथले प्रशिक्षक.
पेमेंट त्यांच्याकडे काय?
हो सर, त्यांचा काही कॉन्टॅक्ट नंबर वगैरे सर, कारण त्यांना भरपूर सारे प्रशिक्षणार्थी भेटलेले होते ज्यांना समजा त्रुटी येत होती आधार व्हेरिफिकेशन करताना, तर त्यांनी भेट दिली तर ते सांगताय की होईल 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 फक्त.
नंबर सांगतो.
हा सर,
नंबर सांगतो तुम्हाला.
सांगा ना सर.